Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरमध्ये घुसलेल्या अस्वलाला करण्यात आले रेस्क्यू. रेस्क्यू केलेल्या अस्वलाला अंबाबरवा अभयारण्यात सोडण्यात येणार. बुलढाण्यातील ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरमध्ये रात्री 8 वाजण्याच्या सुमारास शिरलेल्या अस्वलाला वनविभागाच्या रेस्क्यू टीमने तब्बल 8 तासांनंतर म्हणजे सकाळी 3 वाजता फिजिकली अस्वल रेस्क्यू करता येत नसल्याने इंजेक्शनद्वारे रेस्क्यू केले आहे. तर त्या अस्वलाची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अंबाबरवा अभयारण्यात सोडण्यात येणार असल्याची माहिती बुलढाणा वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी दिली आहे.
ठिकाणी अस्वल घुसला असल्याची माहिती मिळाल्यावरून वन विभागाची रेस्क्यू टीम सदर ठिकाणी पोहोचली. त्या ठिकाणी पाहणी केले असता एक अस्वल बिल्डिंगमध्ये असल्याचे दिसून आले. सदर बिल्डिंगला असलेली एंट्री आणि एक्झिटवर पिंजरा लावण्याची कुठलीही व्यवस्था नसल्याने फिजिकल रेस्क्यूचे सर्व पर्याय पडताळून पाहिल्यानंतर केमिकल रेस्क्यू करण्याचा निर्णय घेण्यात आला व तब्बल 8 तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर भल्या पहाटे 3 वाजता सदरची अस्वल ही केमिकली रिस्ट्रेन करण्यात आली. सदरच्या अस्वलीचे वैद्यकीय तपासणी करून जंगलामध्ये मुक्त करण्यासाठी योग्य असल्यामुळे अंबाबरवा अभयारण्य येथे मुक्त करण्यासाठी पाठवण्यात आलेले आहे.